नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण नवरात्री विशेष अगदी झटपट कुरकुरीत अशी तयार होणारी kadakani कशी बनवायची ते पाहणार आहोत. kadakani हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक गोड पदार्थ आहे. विशेषतः नवरात्रीच्या काळात देवीला नैवेद्य म्हणून हा पदार्थ तयार केला जातो. kadakani ही दिसायला जरी पुरीसारखी असली तरी ती पुरीसारखी फुगत नाही, ती कुरकुरीत आणि खुसखुशीतच असते, म्हणून तिला kadakani असे म्हटले जाते. नवरात्रीमध्ये 7व्या किंवा 8व्या दिवशी देवीला कडाकण्याची माळ करून नैवेद्य अर्पण करण्याची पद्धत आहे. म्हणूनच आज मी अचूक प्रमाणासहित कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कडाकणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत आणि खुसखुशीत kadakani बनवण्यासाठी प्रथम आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी बाउल घेतला आहे. आता त्यात आपण 1.5 वाटी मैदा घालूया. इथे मी मैदा घेतला आहे. तुम्ही रोजच्या वापरातील गव्हाचे पीठ घेऊ शकता किंवा मैदा आणि गव्हाचे पीठ समप्रमाणात घेऊ शकता. त्याबरोबरच आपण अर्धी वाटी बारीक रवा घालूया. इथे बारीक किंवा जाडा रवा कोणताही घेतला तरी चालेल. त्याबरोबरच 2 छोटे चमचे खसखस घालूया. खसखस तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याची चव द्विगुणित होते, म्हणून मी इथे वापरत आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपण पिठी साखर घालूया. प्रथम हे सर्व जिन्नस आपण हाताने अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये मोहन घालणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 चमचे मोहन आधीच गरम करून घेतले आहे. अशा प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर त्यामध्ये कडकडीत असे तेलाचे मोहन घालूया. इथे मी तेल वापरत आहे, तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आणि चमच्याने अशा प्रकारे पिठाला लावून घेऊया. आता हे मिश्रण फारच गरम आहे, त्यामुळे मी चमच्याचा वापर करत आहे. जेव्हा हाताला सोसेल इतपत होईल तेव्हा मी हे मोहन अगदी व्यवस्थितपणे पिठाला चोळून घेणार आहे. त्यामुळे जी आपण kadakani बनवणार आहोत ती अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीतच राहते. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. म्हणून जे आपण मोहन तयार करून घेतो ते अगदी कडकडीत करायचे आहे आणि पिठामध्ये अशा प्रकारे घालून हाताने थोडेसे कोमट झाल्यावर व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे आहे. पाहू शकता मी अगदी व्यवस्थितपणे मोहन पिठाला चोळून घेतले आहे. आता त्यात आपण थोडे थोडे पाणी घालून अगदी मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊया, कारण इथे आपण रवा वापरला आहे त्यामुळे तो फुलणार आहे. म्हणून इथे पाणी बेतानेच वापरून मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. नंतर जेव्हा पीठ मुरेल तेव्हा रवा फुलेल आणि हे पीठ अगदी घट्टसर असे तयार होईल. म्हणून अशा प्रकारे मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेतल्यावर लगेचच त्यावर झाकण ठेवूया आणि अर्धा तास पीठ मुरत ठेवूया. साधारणतः अर्ध्या तासानंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित मुरले आहे आणि गोळा थोडासा घट्टसर झाला आहे, म्हणजेच रवा त्यातील अगदी व्यवस्थितपणे फुलला आहे. आता अशा प्रकारे पीठ एकसारखे करून घेऊया, म्हणजेच व्यवस्थितपणे मळून घेऊया. त्यानंतर त्याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. इथे मी अगदी छोटे गोळे तयार करून घेत आहे. kadakani ही एकदम पातळ आणि खुसखुशीत अशी असते, म्हणून इथे मी अगदी अशा प्रकारे एकदम छोटे, पुरीपेक्षाही छोटे असे गोळे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे एक गोळा मी तयार करून घेतला आहे. अशाच प्रकारे सर्व गोळे मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व गोळे मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहेत. लगेचच आपण kadakani बनवायला घेऊया. आता लगेचच आपण kadakani लाटायला घेऊया. त्यासाठी गोळा अशा प्रकारे हातावर एकसारखा करून घ्यायचा आहे. त्यानंतर मैद्यामध्ये व्यवस्थितपणे घोळवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने kadakani अशा प्रकारे एकसारखी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ अशी kadakani पुरीपेक्षाही पातळ लाटून घ्यायची आहे. पाहू शकता मी अगदी व्यवस्थितपणे kadakani लाटून घेतली आहे. आता सर्व कडाकण्या अगदी व्यवस्थित एकसारख्या दिसाव्या आणि एकसारख्या व्हाव्या यासाठी इथे मी प्लेटने व्यवस्थितपणे त्याच्या कडा कापून घेत आहे. अशा प्रकारे पुरीच्या कडा कापून घेतल्यानंतर पाहू शकता किती परफेक्ट पातळ अशी पुरी मी तयार करून घेतली आहे. अशा प्रकारे एकदम पातळ पुरी तयार करून घ्यायची आहे. आता ही पुरी फुगू नये म्हणून मी अशा प्रकारे काट्याने त्यावर अगदी अशा प्रकारे भोक पाडून घेत आहे. जर तुमच्याकडे फोक नसेल तर तुम्ही सुरीचा वापर करू शकता किंवा टूथपिकचाही इथे वापर करू शकता. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या मी व्यवस्थितपणे लाटून घेत आहे. पाहू शकता साधारणतः 10 ते 15 पुऱ्या मी लाटून घेतल्या आहेत. आता लगेचच आपण त्या तळून घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर तेल तापत ठेवले होते. तेल तापले आहे की नाही ते चेक करण्यासाठी पिठाचा छोटासा गोळा घालायचा आहे. जर गोळा लगेचच वर आला तर तेल अगदी व्यवस्थित तापले आहे हे समजावे. आता लगेचच पुरी हलक्या हाताने तेलात सोडूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूनी अशा प्रकारे दाबून दाबून भाजून घेऊया. kadakani अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असते, म्हणून पापडासारखी अगदी पातळसर लाटून घ्यायची आहे आणि आलटून पालटून दोन्ही बाजूनी गोल्डन कलर येईस्तोवर अशा प्रकारे दाबून दाबून भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार होते.
पाहू शकता किती परफेक्ट गोल्डन कलर कडाकणीला आला आहे. अशाच प्रकारे सर्व कडाकण्या मी व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. कडाकण्या तळून घेतल्यावर त्यातील तेल व्यवस्थितपणे निथळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे सर्व कडाकण्या मी तयार करून घेतल्या आहेत. अशा प्रकारे कुरकुरीत आणि खुसखुशीत कडाकणी देवीच्या नैवेद्यासाठी तयार झाली आहे, तेही अचूक प्रमाणासहित. या कडाकण्या साधारणतः महिनाभर अगदी अशाच कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. फक्त ह्या कडाकण्या तळताना घ्यावयाची काळजी म्हणजे गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि जास्त तेल तापवून घ्यायचे नाही आहे. म्हणजे कडाकण्या पातळ असतात, त्या लगेचच करपण्याची शक्यता असते, ही काळजी जरूर घ्यावी. आणि अगदी आलटून पालटून दोन्ही बाजूने एक समान रंगावर कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. कडाकण्या व्यवस्थितपणे थंड करून घेतल्यावर हवाबंद डब्यात बंद करून लगेचच स्टोअर करून ठेवायचे आहेत, म्हणजे त्या महिनाभर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. अशा प्रकारे तयार झाली कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी कडाकणी. तुम्ही अशाच प्रकारे कडाकणी देवीच्या नैवेद्यासाठी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.